राष्ट्रवादीच्या मंचावर ठाकरेंच्या या युवा नेत्याने पडळकर ते फडणवीस सर्वांना झोडपून काढलं कलंकित मुख्यमंत्री हा खेळ थांबवा तुमच्या थिल्लर लोकांना आवरा महाराष्ट्राचा बिहार करू नका प्रत्येक तालुक्यात तुम्ही वाचाळवीर करून ठेवलाय जयंत पाटलांच्या मदतीला हा तरुण धावून आला पडळकर फडणवीसांना धोधो धुतलं महाराष्ट्रात याच भाषणाची चर्चा नेमकं घडले काय ते सविस्तर पहा त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेलायकोनो क्लिक करा विचाराचे आणि खऱ्या अर्थानं बाजारात जाऊन पाकिटबारी करणाऱ्या विचाराचे लोक नाही थिल्लर लोकांचा खऱ्या अर्थानं बाजार महाराष्ट्रामध्ये भरला आणि त्या लोकांचे मुकादम बसले नागपूरला त्या लोकांनी महाराष्ट्राचा के बिहार केलाय म्हटलं तर बिहारचं खऱ्या अर्थानं आपण अपमान करतो असं होईल बिहारपेक्षा पेक्षा खालच्या थराला जाऊन खऱ्या अर्थानं महाराष्ट्राची संस्कृती बिघडण्याचं काम जागोजागी प्रत्येक जिल्ह्यामध्ये प्रत्येक तालुक्यामध्ये प्रत्येक प्रदेशामध्ये असा एक वाचालवीर त्यांनी तयारच करून ठेवला आहे एखादं कुत्रे मुतल्यानंतर छत्र्या जशा उगवते त्या तशा ह्या छत्र्या जिल्होजिल्ली उगवल्या आणि त्याच छत्र्यांमधून जी दुर्गंधी बाहेर येते बघा मुंबई महापालिकेमध्ये एखाद्या वेळेस गटाराचं जर तुंबलेलं झाकण उघडलं तर त्याच्यातून काही सेंटेड वास येत नाही मोगऱ्याचा सुगंध येत नाही घाण झार वास येतो तसा इथल्या जिल्ह्यातून एक आमदार निवडून आला आणि त्याच्या विचाराची दुर्गंध सगळ्या राज्यात पसरायला चालू झाली आता माझे मित्र आदरणीय गोपीचंदजी पडळकर म्हणतात मी विस्थापिताचा आहे मी बी विस्थापिताचा आहे गोपीचंद पडळकर म्हणतात जयंत पाटील प्रस्थापितातून निवडून आलेले आहेत त्यांचे बाप जाधे प्रस्थापित होते अरे भावा तू जा देवेंद्र फडणवीस आणि त्यांना म्हणतो विस्थापितांचा नेता लावलं ही हा मला सांगा आज परिस्थिती राज्यामध्ये काय तुम्ही वाचाळ विरासारखं बोलून आणि महाराष्ट्रातील लोकांची माती भडकवून जातीपातीमध्ये भांडणं भांडण लावून जाती धर्मामध्ये भांडण लावून पण मला सांगा तुमच्या जर हिंमत असेल तर, तर काय हो तुम्ही धनगर समाजाचा आरक्षणाचा विषय कुठं बसणार गुंडाळला कुणाला माहितच नाही धनगर समाजाच्या आरक्षणाचं काय झालं है ह्यांच्या ही सुद्धा कळायला तयार नाही अजून जरा जयंत पाटलांवर बोलले की लाल दिव्याची गाडी मिळेल मंत्रीपद मिळेल ही हव्यासापोटी असल्या वाचाळीवरची बडबड चालू आहे बघा प्रत्येक गावामध्ये एखाद्या वेळेस जत्रेच्या वेळेस एक रिडकू सोडते ती बघा रिडकू सोडलं की ती रिडकू काय करत त्याच्या घरा पुढचं पाला पाचोळा खा त्याच्या घरा पुढचं गवत खा कुणी दिलं शिळ उष्ट अन्न खा कुणी वाळलेला भाकरी टाकल्या ती खा तसं ही रिडकू आहे जर खायला नाही दिलं तर तिथं चार पोट टाकून येतंय अशी सिस्टीम आहे देवेंद्र फडणवीस साहेब तुम्ही इतक्या हलक्या विचारा असाल कधी महाराष्ट्राला वाटलं नव्हतं महाराष्ट्रातल्या सगळ्यात कलंकित मुख्यमंत्री सगळ्यात खऱ्या अर्थानं महाराष्ट्राला लोकांनी टरबुजा तर नामकरण केलेलंच आहे मी म्हणत नाही उद्या माझ्यावर गुन्हा दाखल करते लोक म्हणतात टरबुजा आला आम्ही म्हणत नाही परंतु तुम्ही जर अशाच टरबुजानी जर कुठल्याही क्षेत्रात आणि कुठल्याही फुग्यात जर हवा भरायला लागला तर लक्षात ठेवा हे फुगे बंबई मिठाईवरचे फुगे आहेत ह्या फुग्यांची गॅरंटी नाही एक पंप जोरात मारला तर हा फुगा कुठल्या साईड सुसंस्कृत महाराष्ट्राचं राजकारण बिघडवायला जाऊ नका पंढरीच्या पांडुरंगाच्या क्षेत्रातून भागातून मी आलेला पदाधिकारी आहे देवेंद्रजी हात जोडून सांगतो महाराष्ट्राचं वाटतो थांबवा इथं आलेला प्रत्येक जण तुमच्यावर नाराज आहे किंबहुना त्याहून जास्त नाराज होऊ द्यायचा नसेल तर हा खेळ थांबवा असले कलंकित लोक थांबवा घरी बसवा विनंती करतो आणि थांबतो धन्यवाद यावर आता तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्की कळवा कर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा शेअर करा सबस्क्राईब करा आणि बेल ऐकून वर क्लिक करा तसंच आमच्या फेसबुक पेजवर नवीन असाल तसंच ते मराठी या फेसबुक पेजला फॉलो नक्की करा धन्यवाद